नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहोत उन्हाळी, रब्बी आणि खरीप हंगामामध्ये घेतल्या जाणाऱ्या नगदी पीक लागवडीबद्दलची माहितीची सिरीज. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नगदी पीक लागवड सिरीज भाग सातच्या माध्यमातून मिरची पीक लागवडीबद्दलची थोडक्यामध्ये माहिती बघूयात. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये हिरव्या मिरच्यांना वर्षभर मागणी असते. मिरची लागवडीसाठी पाण्याचा उत्तम निचरा होणारी मध्यम ते भारी जमीन अशी निवडावीत. चुनखडी असलेल्या जमिनीत देखील मिरची पिकाचे उत्पादन चांगले येते. मिरची खरीप पिकाची लागवड जून ते जुलै महिन्यात, तर उन्हाळी मिरचीची लागवड ही जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यामध्ये केली जाते. मिरची लागवडीसाठी Sitara gold, A K forty seven, Armour मिरची एफ वन, तसेच एन एस अकरा झिरो एक, यू एस सातशे तीस, व्ही एन आर एकशे पंचेचाळीस, सरफन एफ वन या मिरची व्हरायटीच्या जातींची निवड आपण करू शकतात. तसेच लागवडीसाठी एक ते दीड किलो मिरचीचे बियाणे वापरावेत. लागवडीपूर्वी एप्रिल ते मे महिन्यामध्ये जमीन नांगरून विखरून तयार करावी. हेक्टरी नऊ ते दहा टन कुजलेले शेणखत हे जमिनीमध्ये मिसळून द्यावेत. शेतकरी मित्रांनो, सव्वा ते दीड फूट अंतराच्या मल्चिंग पेपरवर नागमोडी पद्धतीने छिद्र पाडून मिरची लागवड करावी. जमिनीवर बेड पाडून मल्चिंग आथरण्या अगोदर बेडवरती बेसल डोस द्यावात. नंतर मल्चिंग आथरून सव्वा दीड फुटाच्या अंतरावर नागमोडी पद्धतीने छिद्रे पाडून मिरचीची रोप लागवड करावीत. नर्सरीमधील रोपांची लागवड केल्यास चांगले पोषक रोप मिळते आणि आपला वेळही वाचतो. मिरचीच्या रोपांच्या लागवडीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी पहिली खुरपणी करून शेत तणविरहित ठेवावेत. खरीप मिरची लागवडीनंतर दोन ते तीन दिवसांनी रोपांना मातीचा भर द्यावात. तर बागायती रोपांना लागवडीनंतर दोन महिन्यांनी सरी फोडून ओळीच्या दोन्ही बाजूंनी मातीचा भर द्यावात. शेतकरी मित्रांनो, वेळेवर खत दिल्यामुळे मिरची पिकाची जोमदार वाढ होते. कोरडवाहू पिकासाठी हेक्टरी पन्नास किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि ओलिताच्या पिकासाठी हेक्टरी शंभर किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालाश द्यावेत. स्फुरद आणि पालाश यांची पूर्ण मात्रा व नत्राची अर्धी मात्रा ही रोप लागवडीच्या वेळी द्यावीत आणि राहिलेली नत्राची मात्रा ही रोप लागवडीनंतर तीस दिवसांनी बांगडी पद्धतीने द्यावीत. मिरची पिकाला साधारणतः हिवाळ्यामध्ये दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने तर उन्हाळ्यामध्ये सहा ते आठ दिवसाच्या अंतराने पाणी द्यावेत. शेतकरी मित्रांनो, हिरव्या मिरचीची तोडणी ही साधारणपणे अडीच महिन्यांनी सुरू होते. पूर्ण वाढलेल्या आणि सालीवर चमक असलेल्या हिरव्या फळांची तोडणी डेटासह दहा दिवसाच्या अंतराने करावी.
हिरव्या मिरच्यांची तोडणी सुरू झाल्यानंतर तीन महिन्यांनी तोडे सुरू राहतात आणि अशा प्रकारे आठ ते दहा तोडे हे सहज मिळतात. वाळलेल्या मिरच्यांसाठी त्या पूर्ण पिकून लाल झाल्यावर त्यांची तोडणी करावीत. शेतकरी मित्रांनो, मिरचीच्या जातीनुसार हिरव्या मिरच्यांचे हेक्टरी ऐंशी ते शंभर क्विंटल तर लाल मिरच्यांचे नऊ ते दहा क्विंटल उत्पादन मिळते आणि कोरडवाहू मिरचीचे सहा ते सात क्विंटल उत्पादन मिळते. आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावर क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या नगदी पीक लागवड सिरीज भाग सात या सिरीजच्या माध्यमातून मिरची पीक लागवडीबद्दलची थोडक्यामध्ये माहिती आपण घेतली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.